लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आज अद्वैतच्या बाजूने निकाल लागलेला असतो आणि म्हणून चांदेकर फॅमिली प्रचंड खुश असते. आज कलासुद्धा तिच्या आईबरोबर बोलून तिच्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगत असते. आज चांदेकरांच्या घरामध्ये एकूणात वातावरण खूप चांगले आहे. एकूणात जरी असं वरून दिसत असलं तरीसुद्धा याच्यामध्ये आणखी काय असू शकतं का हे सुद्धा आपल्याला पुढे बघायला मिळणार आहे. आज अद्वैतच्या मनामध्ये मात्र कलाच्या बाबतीत खूप वेगळी फिलिंग आहे. अद्वैतला वाटतं की आपण कलासाठी काहीतरी करायला हवं, कलानं आपल्यासाठी खूप काही केलं आहे, आता मलाही तिला thank you म्हणायलाच पाहिजे. मग तो विचार करतो तिला कसं thank you म्हणावं आणि म्हणून तो तिथंच कलाचं जे आर्टचं सामान पडलेलं असतं ते तो उचलतो, तिथले ब्रश उचलतो आणि आता मी याच्यातून काय करू शकतो का? सगळे म्हणतायत फक्त कलाच क्रिएटिव्ह आहे, पण हा चांदेकरसुद्धा काही कमी क्रिएटिव्ह नाही आहे, तो सुद्धा खूप काही करू शकतो आणि आता हे मी दाखवूनच देणार आहे असं तो विचार करतो. तिथले ब्रश घेतो आणि तिथं जे माठ पडलेले असतात ते उचलतो आणि त्याच्यावरती काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यावरती तो त्याची क्रिएटिव्हिटी दाखवतो आणि ती क्रिएटिव्हिटी दाखवत असताना त्याच्या हेही लक्षात येत नाही आहे, त्याचे शर्ट्स पूर्णपणे घाण झालेलं असतं आणि त्याचे ब्रश पूर्णपणे रंग वगैरे उडून इकडे तिकडे खराब झालेलं असतं, सगळे रंग सांडलेले असतात आणि तो त्या माठावरती एक शब्द तयार करायला लागतो, त्याच्यावरती डिझाईन काढायला लागतो आणि तो पूर्णपणे त्याच्यामध्ये गुंतलेला असतो. आता कलाचं घरातलं काम झालेलं असतं आणि कला बाहेर यायला लागलेली असते. आता कलाला तिचं काम पूर्ण करायचं असतं आणि मग ती ज्या वेळेला बाहेर येते त्यावेळेला अद्वैत त्याच्या कामामध्ये गुंतलेला असतो. सगळीकडे कलर सांडलेले असतात आणि सांडलेल्या कलरमध्ये अद्वैत गुंतलेला असतो. त्या माठांवरती तो लिहित असतो. त्याचं आजूबाजूला लक्ष नसतं, काय चाललंय, काय झालंय, आता कला काय म्हणेल का, आपण हे जे करतोय ते बरोबर आहे का, आणि तो फक्त स्वतःचंच कौतुक करत असतो. चांदेकरचा हात कोणी धरू शकत नाही. Chandekar is all in all is well असं तो म्हणतो. तितक्यात कला तिथं येते आणि ती ओरडते, चांदेकर काय चाललंय तुझं हे? त्यावेळेला तो म्हणतो, दिसत नाही का मी काहीतरी काम करतोय. ते बरोबर आहे, पण हे तू काय करतोयस आणि हे सगळं रंग वगैरे का सांडलेस? त्यावेळेला तो म्हणतो, बघ ना मी त्याच्यावरती काहीतरी लिहिले. हो बरोबर आहे, पण ते माझ्या ऑर्डरचे माठ आहेत आणि तू ते सगळं काय केलंस आणि हे रंग वगैरे काय सांडलेस? त्यावेळेला तो म्हणतो, ओरडतेस कशाला, माझी क्रिएटिव्हिटी बघ ना, मी काहीतरी कला काढले त्याच्यावरती. आणि त्यावेळेला तो म्हणतो, माझं कौतुक तू कर ना, बघ मी काय लिहिले. त्यावेळेला ती म्हणते, thank you लिहिण्याची ही वस्तू आहे का, याच्यावरती thank you कोण लिहितं, आणि हे सगळं जे केलं आहे तू त्याच्यामुळे माझ्या माठांवरती जी काही घाण केली, तू थँक्यूच्या रूपाने जे काय लिहिले ते काही बरं दिसणार नाही, कारण माझ्या ऑर्डर आहे, तुला माहिती आहे, लहान मुलासारखं काय वागतोस. त्यावेळेला चांदेकर मात्र काहीतरी गंमत करतो आणि तिचं मन वळवण्याचा प्रयत्न करतो. एकूणात वेंडरला पकडून कलानं त्याच्या आयुष्यामध्ये खरं तर आज खूप आनंदाची गोष्ट आणलेली असते. आज चांदेकर या सगळ्यातून निर्दोष बाहेर पडलेला असतो ते फक्त कलामुळं, पण याच्याही पाठीमागं आणखी काही असू शकतं हे चांदेकरच्या डोक्यातसुद्धा येत नाही. आज फक्त तो कलाला thank you म्हणतोय, त्याच्या मनामध्ये आज फक्त चांगली भावना आहे.
पण ही फार काळ टिकेल असं वाटत नाही. आज कलासुद्धा रौद्ररूप धारण करते. कला म्हणते, तुझं हे जे काय चाललंय ते मला आवडलेलं नाही, ते सगळं पुसून टाक. त्यावेळेला तो म्हणतो, लिहिलेलं एवढं सगळं मी का पुसू, खूप मेहनत घेतली मी त्याच्यावरती आणि त्याच्यावरती जी काढलेली डिझाईन आहे ती सुद्धा तू बघ, मी खूप मेहनत घेऊन ते काढले, त्यामुळे मी ते पुसणार नाही. अशी दोघांची हलकी फुलकी नोकझोक तिथं चाललेली असते. दोघंजणं दंगामस्ती करत असतात. पण कलाला आता प्रश्न पडतो, खरंच कान चांदेकर खूप चांगला आहे, खरं आहे असं ती म्हणते. मग त्यावेळेला अद्वैत दोघंजणं त्याच्या मित्राला घेऊन घरात येतो आणि घरात आल्यावर दोघंजणं विचार करतात. हे सगळं आजोबा पाहत असतात. आजोबा म्हणतात, काय चाललंय तुमच्या दोघांचं? त्यावेळेला ते म्हणतात, काय नाही. त्यावेळेला मग चांदेकर काय चाललंय, काय झालं, thank you म्हणून झालं का? त्यावेळेला ते हसतात आणि आजोबा म्हणतात, हे असंच चालायचं, ह्या दोघांची जोडी आता खरंच खूप चांगली चालली आहे, कारण आता हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडत आहेत आणि यांची जवळीकता खूप वाढली असं ते म्हणतात आणि यांचं प्रेम असंच राहू दे, यांची जोडी आयुष्याला जाऊ दे असं ते म्हणतात. इकडे अन अनामिका बेडरूममध्ये रडत बसलेली असते, नाटक करत असते, पण आता तिला कळत नाही आहे. रोहन रोहनने खरंच तिला मारलेलं नसतं, पण ती म्हणते मला मारले रोहनने, म्हणून ती नाटक करते, ड्रामा करते. रोहनची आई तिला विचारले ते काय झालंय, खरंच माझ्या रोहनने तुला मारले का? पण ती मात्र रडून ॲक्टिंग करते. तितक्यात तिथं रोहन येतो आणि ती निघून जाते. आता रोहनच्या आईला सुद्धा रोहनचा राग येईल आणि तिला तेच अपेक्षित आहे. ती फक्त रोहनला सगळ्याच्या मनातून उतरण्याचा प्रयत्न करते. आता अद्वैत आणि कला त्या माठाची नवीन काहीतरी प्रतिकृती तयार करण्याचा प्रयत्न करतात आणि मग दोघंजणं त्याला माती लिंपतात. मग अद्वैत म्हणतो, लिंपणं म्हणजे काय असतं, हे लिंपायचं कसं असतं? मग त्यावेळेला ती कला त्याला कसं लिंपायचं हे सगळं दाखवते आणि दोघंजणं त्यांचं काम चालू करतात. आणि तितक्यात तिथं राहुल येतो आणि राहुलचा फोन वाजलेला असतो आणि राहुल नयनासमोर फोनवरती बोलत नाही. तो म्हणतो, एक सेकंड मी बाहेर जातो. त्यावेळेला नयनाला सुद्धा प्रश्न पडतो की हा माझ्यासमोर का बोलत नाही, आता तो बाहेर का चाललाय, कारण ती मेकअप करत असते, नाईट क्रीम लावत असते. आता हिला प्रश्न पडतो की हा माझ्यासमोर न बोलता बाहेर का गेलाय. ती विचारत असते आणि राहुल पटकन बाहेर येतो आणि दरवाजा उघडून बाहेर येतो तर तिथं त्याला कला आणि अद्वैत दिसतात आणि मग तो त्यांना बघून तो थोडा वेळ थांबायला लावतो आणि मग ज्या वेळेला तो तिथून जातो त्यावेळेला कलाचं त्याच्याकडे लक्ष असतं, हा इतक्या रात्री इथं काय करतोय. श्रीनाथ ज्वेलर्सच्या त्याच्या मित्राबरोबर तो बोलतोय आणि मग तिच्या मनामध्ये शंका येते, हा नेमका कुणाशी बोलायला एवढं बाहेर गेलाय. त्यावेळेला कला अद्वैतला म्हणते, अद्वैत तू इथंच थांब, चांदेकर मी पाणी घेऊन येते, तुझं काम चालू दे, तुला जसं सांगितलं तशी तू माती लिंपत बस. त्यावेळेला अद्वैतला तिनं जसं सांगितलं तसं अद्वैत माल माती लिंपण्याचं काम करतो. अगदी लहान बाळासारखं निरागस मन असल्यासारखं तो माती लिंपतोय आणि कला त्याला सांगते तसं तो वागतोय. पण कलाच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली आहे, कारण आता अद्वैतला जरी ती बोलत असली तरी तिचं लक्ष मात्र पूर्णपणे राहुलकडे असतं. हा राहुल इतक्या रात्री बाहेर काय करतोय हा प्रश्न तिच्या मनामध्ये येतो. ती चांदेकरला म्हणते, चांदेकर तू इथं थांब, मी पाणी घेऊन येते, तुझं काम चालू दे, असं म्हणून ती तिथून कल्टी डॉट कॉम करते आणि तिथून निघून जाते. आणि हा मात्र मस्त आनंदामध्ये माती लिंपण्याचं काम एन्जॉय करत असतो. त्याच्या मनामध्ये काहीच नसतं, पण कलाच्या मनामध्ये मात्र विचार चाललेला असतो.
आता त्यावेळेला ते दोघं म्हणत असतात, वेंडर नक्की सापडलाय, पण वेंडरच्या ही पाठीमागं आणखी दुसरं कोणीतरी असू शकतं का? हा प्रश्न कलाच्या मनामध्ये येतोय. कला राहुलच्या मागे जाते आणि राहुल फोनमध्ये बोलण्यात व्यस्त असतो. तो श्रीनाथ ज्वेलर्सच्या त्याच्या मित्राला म्हणत असतो की तू तुझं आता आपलं काम आपण केलं आहे, कला आली आणि अद्वैतला आपण आता चकमा दिला आहे, त्यामुळं आता आपण यशस्वी जरी झालेलो असलो तर आता तू एन्जॉय कर, पार्टी कर. पण हे सगळं लांबून कला बघत असते आणि हा कुणा बरोबर बोलतोय याचा विचार ते करत असते. आणि मग ते म्हणतात आता आपल्याला थोडा वेळ गप्प बसावं लागेल, कारण आता हे सगळं जरी आपण एन्जॉय करत असलो तरीसुद्धा कलाचं बारीक लक्ष त्यांच्यावरती असतं आणि म्हणून त्यांना असं वाटतं की आता आपण थोडं थांबूया. जरी वेंडरला आपण पैसे दिलेले असले, त्यांचं नाव याच्यामध्ये येऊ दिलेलं नसलं तरीसुद्धा जी कला आहे ती आता याच्या शेवटच्या मुळाशी गेल्याशिवाय गप्प बसणार नसते, हे त्यांना माहीत असतं. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये कलानं जर एकदा ठरवलं तर आपल्याला बघायला मिळतं ती शेवट त्याच्या शेवटाला जातेच आणि ज्यावेळेला ती जाते त्यावेळेला मग समोरच्याची काहीच गै राहत नाही. आणि मग या सगळ्यातून अद्वैतला तिनं बाहेर काढलेलं असतं, पण तिच्या मनामध्ये आणखी शंका असते. आता काही जरी झालं तरी कलाचं मन जोपर्यंत मानत नाही तोपर्यंत ती कोणाचं काही ऐकत नाही. राहुल आणि श्रीनाथ ज्वेलर्सच दोघंजण बोलत असतात आणि म्हणून हा जी एस कोण आहे हा तिला पहिलाच प्रश्न पडलेला असतो. आणि मग हा चोरून बोलतोय, खरंच असं बोलण्याचं नेमकं काय कारण आहे? दोघंजण बोलत असतात हे सगळं कलाला दिसत असतं, पण हा नेमकं काय बोलतोय? कारण पलीकडचाही अभिनंदन करतोय, राहुलसुद्धा इकडून अभिनंदन करतोय. मग आत्ताच आपल्या कोर्टातल्या केसचा निकाल लागलाय, मग आत्ता अभिनंदन करण्यासारखं काय आहे असं कलाच्या मनामध्ये प्रश्न येतो. आणि खरंच हा अभिनंदन करतोय तर नेमकं कुणाचं करतोय, पलीकडून कोणीतरी आहे हा तिच्या मनामध्ये प्रश्न येतो. ती सगळा विचार करत करत राहुलच्या शेजारी येऊन उभी राहते आणि राहुलचं बोलणं ते ऐकायचा प्रयत्न करत असते. राहुलला माहीत नसतं कला शेजारी आलेली असते, राहुलचं ऐक ती ऐकत उभी राहिलेली असते. आणि राहुल म्हणतो चल मी आता फोन ठेवतो, तूही एन्जॉय कर, पार्टी कर, मीही करतो आणि खूप रात्र झाली, तूही झोप मीही झोपतो असं म्हणतो आणि तो फोन ठेवतो. तितक्यात त्याला कला दिसते आणि कला तिथं दिसल्यानंतर राहुल चपापतो, घाबरतो. ती म्हणते कुणाशी बोलत होतास इतका वेळ असं तिनं न विचारताच राहुल म्हणतो घरामध्ये रेंज येत नाही ना पावसाचं, त्यामुळे मी बाहेर आलो. तिच्या मनामध्ये प्रश्न येतो मी याला काहीच विचारलं नाही, मग हा स्पष्टीकरण का देतोय आणि हा कुणाशी बोलत असेल एवढ्या रात्री आणि मग अभिनंदन कोणाचं करतोय हा प्रश्न तिच्या पुन्हा मनामध्ये आला आणि ती तिच्या बारीक लक्ष ठेवायला लागली आणि विचार करत करतच ती घरामध्ये गेली, कारण तिला पाणी आणायचं असतं. तिथं आजोबा बसलेले असतात. आजोबा कला कला म्हणतात, पण सुनबाई सुनबाई म्हटल्यावर सुद्धा कला काही होऊ देत नाही, कलाचं लक्ष नसतं. ती म्हणते काय म्हटलात आजोबा? त्यावेळेला दो ती आजोबांशी बोलत असते. आजोबा केसचा निकाल जरी लागलेला असला तरीसुद्धा माझ्या मनामध्ये शंका आहे आणि जोपर्यंत माझ्या मनातली शंका मिटत नाही तोपर्यंत मी काही शांत बसत नाही. हे सगळं राहुलची आई ऐकत असते. रोहिणीचं लक्ष असतं. रोहिणी म्हणते ही बाई काही गप्प बसणार नाही.
आणि मग आता ही माझ्या राहुलला सगळ्याच्या मध्ये आणल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्यावेळेला आजोबा म्हणतात, कोर्टामध्ये वकिलांनी निर्णय दिलेला आहे, जजनी सांगितलेलं आहे, आता अद्वैतला निर्दोष केले. त्यावेळेला ती म्हणते, वेंडरला सुद्धा विचारल्यावर वेंडरनं जरी सांगितलं नसलं तरी आजोबा माझ्या मनामध्ये शंका आहे, कारण काही जरी झालं तरी याच्या पाठीमागं आणखी कोणाचा तरी हात आहे. कला आता स्वस्थ बसणार नाही, कारण तिच्या मनाने एकदा ठाव घेतला की ती गप्प बसत नसते. आज आजोबांना सुद्धा कलाचा स्वभाव माहीत असतो, पण आता रोहिणीला मात्र प्रचंड चीड आली, कारण रोहिणी माहिती असतं कला आता काही जरी केलं तरी आपला राहुल याच्यामध्ये अडकू नये म्हणून ती प्रयत्न करते. आजोबा म्हणतात ठीक आहे, चालू द्या तुमचं. आणि आजोबा निघून जातात आणि आजोबांच्या डोक्यामध्ये भलताच प्लॅन शिजत असतो. तो तुम्हाला पुढच्या भागामध्ये बघायला मिळणारच आहे. आता रोहिणी मात्र तिच्यावरती बारीक लक्ष ठेवून असते, आपला राहुल याच्यामध्ये अडकू नये म्हणून ती प्रयत्न करते आणि अद्वैत निर्दोष सुटावा, त्याचं जे काही चाललंय ते सगळं व्यवस्थित असावं म्हणून कला प्रयत्न करते. एकूणच चांदेकर फॅमिलीमध्ये आज उत्सवाचं वातावरण आहे. आज आजोबासुद्धा आज वेगळ्या मूडमध्ये आहेत. ते आज कलाची आणि अद्वैतची बेडरूम सजवत आहेत. बघू उद्याच्या भागामध्ये काय होतं. आता ही मालिका नेमकं कुठलं वळण घेते. पाहत राहा लक्ष्मीच्या पावलांनी कला आणि अद्वैतची हिट जोडी काय करते. धन्यवाद.